वर्किंग आहे आणि आज इथं फक्त मी जिजाऊ या नावाच्या आकर्षणाने इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या घोषणा दिल्यात की तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, तर याच्यापेक्षा पुढचं नातं मी याच्यापूर्वीच लिहून ठेवलेलं आहे. मी माझं यूट्यूबवर स्वतःचं चॅनल आहे @Kumarankush Karale म्हणून, ते तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये ही कविता मी गायलेली आहे, ते मी आता तुम्हाला गद्य स्वरूपात म्हणून दाखवतो की तानाजीचा रायबाचा, पुरुष मंडळी लक्षात घ्या, तानाजीचा रायबाचा तोच आपला अंश आहे, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये शिवबाचा अंश आहे, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये शिवबांचा अंश आहे. यशवंतीला दोर बांधून कोंढाण्यावर चढलो होतो, ते आपणच होतो. यशवंतीला दोर बांधून कोंढाण्यावर चढलो होतो, हातामध्ये ढाल नव्हती, शेला बांधून लढलो होतो. हातामध्ये ढाल नव्हती, शेला बांधून लढलो होतो. विशाळाकडे शिवबा गेले, विशाळगडाकडे, विशाळाकडे शिवबा गेले, खिंडीत आडवे पडलो होतो. विशाळाकडे शिवबा गेले, खिंडीत आडवे पडलो होतो. वर्मी घाव किती झेलले तरी त्वेषाने लढलो होतो. आणि महाराज गडावर पोचले ते तोफांचे आवाज ऐकून धारातीर्थी पडलो होतो. तोफाचे आवाज ऐकून धारातीर्थी पडलो होतो. कुणी कितीदा इमान ऐकले, आता आपण कमी आहोत संख्येनं, त्याचं कारण हेच आहे की कुणी कितीदा इमान ऐकले पण आपण अजून नेक आहोत. कुणी कितीदा इमान ऐकले आपण अजून नेक आहोत. वेडामध्ये सात दौडले त्यांच्यासारखे नेक आहोत. वेडामध्ये सात दौडले त्यांच्यासारखे नेक आहोत. आणि आता शिवाजी महाराजांना आपण आव्हान द्यायचं की आता आपण याच्या पुढे काय काय करणार आहोत. फिकीर नाही राजा आम्ही, फिकीर नाही राजा आम्ही, शेतकरी कष्टकरी काम करी, अधिकारी कर्मचारी कोण हो, अगदी कुंभचे फकीर होऊ, पण भारत भूमीच्या तळहाताची एक एक लकीर होऊ, भारत भूमीच्या तळहाताची एक एक लकीर होऊ. भारत माता की जय, जय भवानी.